नमस्कार, जनतेचा आसूड अ, या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती दोन हजार सव्वीसच्या निवडणुकांच्या अनुषंगाने हे वातावरण जसं जसं तप्त होत चाललेलं आहे, तसंच जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गणातील सर्वात महत्त्वाचं गाव जे goradwadi आहे, त्या goradwadi गणामध्ये आपण सध्या आहोत आणि इथं गावकऱ्यांच्या नेमक्या प्रतिक्रिया काय आणि कशी इथली नेमकी परिस्थिती आहे आपण जाणून घेत आहोत. सर्वप्रथम काका, आपलं नाव सांगा.
आबा पावलगे.
बर, काय परिस्थिती आहे गावाची, काय सांगाल?
गाव छान आहे गावाची परिस्थिती.
गावाची परिस्थिती छान आहे. आता निवडणुका लागले ते, हा मग कुणाला सहकार्य राहील तुमचं?
बर बर हा. कमळाला.
बर, कम कमळाला का बरं?
हा.
का बरं कमळाला?
अहो, आपली इच्छाच आहे कमळाला.
या इच्छाच आहे कमळाला होय.
हा.
बर.
कोकरे.
कोकरे.
हा.
बर, का काय परिस्थिती आहे आपल्या गावामध्ये सध्या?
सध्या चांगले आहे.
चांगले आहे. सध्या तुमच्या गावाला उमेदवारी मिळाली आहे, काय सांगाल या संदर्भात?
होय. काय ठमारण्यानं आम्ही मतदान देणार, निवडून आणणार.
ठामपणानं मतदान देऊन.
बा गोरड.
बरं बरं, आपल्या गावाला उमेदवारी मिळाली आहे, ह्या संदर्भात काय सांगाल? प आपली पहिली प्रतिक्रिया काय असेल?
हा, पहिल्यापासूनच आपण भाजपचा माणूस आहे आणि चांगले आपल्याला सवलती मिळाले आणि आता तर पुतण्याच उमेदवार आहे.
बर.
भाजपला आपलं मत आहे.
बर. आपल्या गावाला आता काय परिस्थिती आहे?
चांगली आहे परिस्थिती, वातावरण चांगलं आहे आणि सहकार्य गावचं असल्यामुळे सगळ्याचे होणारच आहे, कारण गावचं असल्यामुळं सहकार्य होणारच.
गावचं असल्यामुळे. अं, काय सांगाल, म्हणजे आम्ही जसं बघतोय की तरुण युवक आपल्यातला बऱ्यापैकी ऍक्टिव्ह झालाय आणि पोरं पळतात या, तुमचं सगळ्याचं सहकार्य राहील का?
अं, राहणार की, अहो, गावचं आहे, राहणार नाही असं होईल का कधी? गावच आहे. हा.
गावचा उमेदवार आहे आणि त्यांना शंभर टक्के सहकार्य राहील असं ते म्हणतायत. बाबा, आपलं अं, नाव सांगा आणि तुमचं वय सांगा सगळ्यात महत्त्वाचं.
माझं बबन तुकाराम सरगर, वय त्र्याऐंशी.
त्र्याऐंशी.
हां.
कुणाला सपोर्ट राहील तुमचा?
भाजपला.
का बरं भाजपला?
कमळाचंच मत आहे पहिल्यापासून माझं.
होय.
हां.
बर बर बर. आता तुमचं त्र्याऐंशी वय आहे म्हणताय, बऱ्याच वेळा मतदान केलं असेल तुम्ही?
हो हो, पण पाय पूर्वीपासून भाजपला आहे मी.
मग पूर्वीपासून भाजपला आहे.
हां.
आता ह्या पाच वर्षात बऱ्यापैकी आपल्या भागात विकास झालाय, ह्याच्या अगोदर का होत नव्हता?
बर. आता बोलू का?
बोला बोला, बिनधास्त बोला.
तसा नेताच होता, आता मग असंच बोलावं लागेल.
बर बर.
हां.
हा.
पर आता आम्ही ही सपोर्ट देणार नाही, नुसतं चांगल्या मतांनी निवडून आणणार आहे सीट भाजपचं. हां.
चांगल्या मताने सीट निवडून कशी वाटते परिस्थिती?
आम्ही पाचशे सहाशे मतांतर लेणार यायच पाहिजे, यायच पाहिजे.
अतिशय अं, कमळाला.
नाही नाही, कमळाला.
कमळाला.
अहो, त्यांनी योजना चांगल्या काढल्या ते.
बर.
लाडकी बहीण योजना आहे, पुन्हा शेतकऱ्याला पैसे मिळते ते, त्यामुळं मत त्याला जाणार.
बर. अं, दुसऱ्या कुठल्या आपल्या भागातली कामं झाली ते का?
का मग काय झाली ती काय नाही काय असं पद्धती झाली.
बर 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 ठीक आहे. बाबा, आपलं नाव सांगा.
दादा वरती गोरड.
गोरड. बर, तुमच्या गावाला भारतीय जनता पार्टीनं उमेदवारी दिलेली आहे, गावातला उमेदवार आहे, कशी परिस्थिती असेल?
चांगले आहे.
चांगली आहे. गाव अं, गावातलं वातावरण काय सांगतो तुम्हाला?
चांगलं आहे.
आता बऱ्यापैकी तुम्ही राजकारण बघितलेलं आहे, तुमचं वय खूप मोठं आहे, तर हे सगळं राजकारण तुम्ही आतापर्यंत बघितलेलं आहे. आताच्या राजकारणाबद्दल काय सांगताल?
काय नाही, आनंद आहे.
आनंद आहे. हा, नाव सांगा बाबा.
कैलास कृष्णा यमगर.
बर, अं, कुणाला मतदान करणार यावेळेस?
मतदान भाजपला करणार आहे.
भाजपला का बरं काय?
भाजपला का करणार आहे तर भाजपनं विकास या दहा वर्षात पंधरा वर्षात खूप केलेला आहे. ज्याला कळल त्याला कळतो ह्यातला विकास, ज्याला कळत नाही त्याला हे काही कळू शकत नाही.
हा, हा.
जसं भाजप तयार झालं तसे प्रगती सगळ्या भारताची केली. नुसतं गावचं तर सोडूनच द्या, मग आमचा तर उमेदवार आमच्या गावचा आहे, मग आम्ही शंभर टक्के लोनच देणार आमचा उमेदवार.
बर.
का तर भाजप हे भाजप आलं म्हणून ह्या देशाची खरी प्रगती झाली. कुणी काय म्हणणार आहे ते, कुणी काय म्हणणार आहे ते, पण बारकाव्यानं जर बघितलं तर भाजपनंच उजेड पाडलेला आहे.
बर, जरा थोडस मला या संदर्भात सांगा की भाजपनं प्रगती केली आहे आपण असं म्हणताय, तर तुम्हाला कशा कशात प्रगती झाली असं वाटतंय?
हो, प्रगती शेतकऱ्याला, बहिणीला पैसे दिलं, या आजोबासनी पैसे दिलं, या म्हाताऱ्या माणसाने पैसे दिलं, जळपोळीचं पैसे मिळलं, देवाचे मंदिरं बांधलेत, घरकुलं मिळालेत. काय कोणची कमतरता राहिली? या रोजीरोजगार करणारे माणसं आज त्यांनी श्रीमंत केले त्याच्या मानानं गरिबीच्या. ह्याच्याकरता त्याला आपण मानल्या गेलेला आहे, त्याच्याकडे आपलं मतदान राहणार शंभर टक्के राहणार, म्हणजे भाजपचाच माणूस आहे.
काय सांगाल बाबा?
महादेव दत्तू कोकरे.
काय परिस्थिती आपल्या गावाची?
चांगली परिस्थिती आहे. होय.
चांगली परिस्थिती आहे. कसं आहे वातावरण, कुणाला चांगलं आहे इथं?
भाजपला.
भाजपला.
हा.
का बरं भाजपला काय?
भाजप चांगला आहे ना.
चांगला आहे म्हणजे कशी चा- कशा पद्धतीने चांगला आहे जरा सांगताल का?
हो. अहो, चांगले आपल्या योजना निघते, ते सगळं निघते.
बर, सरकार सांगा,
हा.
काकासाहेब गोरड.
कशी परिस्थिती आहे आपल्या गावातली?
अतिशय चांगली पर प- परिस्थिती आहे इथली.
कसं होईल मग गावाचं आपल्या?
गावातलं चांगलं ऐंशी टक्के मतदान आहे बीजेपीकडे होणार.
ऐंशी टक्के मतदान होणार?
हो.
वीस टक्के हुकतंय कसं काय मग?
फक्त जरा असते तीच माणसं. हं. तर प्रयत्न चालूच आहे, हं. पण यात भाजपची विकास कामं चांगली आहेत. आज हे goradwadi ला हायवे जे आला आहे ते हायवे भाजपतर्फे झालेला आहे. नितीन गडकरी साहेबाचं काम आहे.
आपल्या भागात अजून कुठली कुठली चांगली कामं झाली सांगताय?
चांगली आहे. रामभाऊ सातपुतेनं बिरोबा मंदिरासाठी एक सभा मंडप दिला, अं, दुसरं ब्लॉक टाकायचं काम दिलं, बाळूमामाच्या मंदिराला एक सभा मंडप दिला. तशी रामभाऊ सातपुतेची भरपूर कामं goradwadi ला आली ती.
आणि त्यात काय झालंय, बाहेरचा उमेदवार दिला हो ह्या गावाला, ह्या गणातला दिला नाही, ह्या गणातला पाहिजे होता. मग ह्या गणातला रामभाऊ सातपुत्यानं उमेदवार दिला म्हणल्यावर आम्ही भाजपलाच मत देणार.
तिथे
अं, गावामध्ये आता सगळ्यांच्या म्हणण्यातून आम्हाला असं कळतंय की बाबा ऐंशी टक्के मतदान होतंय.
ऐंशीच्या आसपास म्हणजे कमी जास्त जाईल.
हा हा
काही मंडळी पैशावर बी उ- उडवणार आहे ती, ह्यातला आज दिसतं ती उद्या उडवलं तर काय सांगता येतंय.
हा हा हा.
पण पोषक आहे, देणार आहे ती झटती ती या मतं मिळवते ती, दुसरी मिळवते ती, आपण बी मिळवतोय. आता त्यातनं मग एक दोन कोपरा कुठंतरी त्यांचा ढासळल नाही तर आमचा ढासळल.
धोंडीबा यमगर, goradwadi.
गाव goradwadi. काय आहे परिस्थिती इथली?
चांगली आहे परिस्थिती.
आता तुम्ही प्रचाराच्या माध्यमातून बऱ्यापैकी फिरताय, कसं गाव सपोर्ट कसं करतंय?
हम्म. आता सगळ्या बाजूने भाजपसाठी सगळी इच्छुक आहेत आणि भाजपला सगळ्यांचं मत भाजपलाच आहे.
सगळ्यांचं मत भाजपलाच आहे.
हां, रामभाऊ सातपुते साहेबांनी चांगला विकासाची गती दिली, त्याच्यामुळं सगळ्यांच्या.
मिसाळ.
बर, काय सांगाल, कुणाला मतदान करणार?
मतदान भाजप.
भाजपला. का बरं, का भाजपला?
लाडक्या बहिणीचं पैसे, मोदीचं पैसे आपल्याला मिळतात आहे. मग बाकीचं काय मिळतच नव्हतं नाही Maharashtra मिळत नव्हतं.
आतापर्यंत कधी मिळत नव्हतं. का मिळत नव्हतं बरं?
अहो काय देतच नव्हती तर आता काय करायचं.
होय.
हां, असंच आपलं भाजपला मतदान करायचं. भाजप चांगला आहे, विकास होतोय, कामं होते.
सध्या नव्वद टक्क्यापर्यंत आमची अपेक्षा आहे.
बर.
तर उद्या लोकमत आहे, काय होईल काय नाही ते.
लोकमत आहे, काय होईल ते सांगता येत नाही.
हां, सध्या नव्वद टक्क्यापर्यंत अपेक्षा आहे.
पण अं, हा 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 ब- गावात तर.
शंकर अर्जुन गोरड. मी प्रॉपर गोरडवाडीमध्ये राहतो आणि ह्या बी जे पीच्या ह्या गणातला जे सर्व सर्व जे काही हालचाल आहे ती आपल्याकडे सोपवलेली आहे भाऊनी. आणि आता एकंदरीत विचार केला तर विषय असा आहे, आमच्या goradwadi गणामध्ये एकूण आठ गावांचा समावेश आहे. तर विरोधी पार्टीनं ह्या आठ गावांमध्ये आपलं उमेदवार न देता बाहेरच्या गटातला दिल्यामुळं प्रत्येक गावामध्ये हेच वातावरण चालू आहे की आपल्या गट गावामधला उमेदवार का नाही दिला. ज्या पाठीमागे विधानसभा लोकसभेला जी मतदान त्या पार्टीला झालं विरोधकाला आपल्या, ती सर्व मतदान त्यांच्या चर्चा करून त्यांच्यामध्ये एक असं वातावरण तयार झालं की आपण कुठेतरी कमी पडतोय त्यांच्या बरोबर राहून, तर आपण इथं राहून तर उपयोग काय आहे. मग त्याने एक निर्धार करून विचार करून असा मा मी रोज अ, आठ गावात फिरतो तर मला सगळ्यांनी पाठिंबा दिला आहे प्र- जनतेनं प- प्रत्येक गावातील. त्यांचं म्हणणं एकच आहे की निदान आमच्या तरी गावातला उमेदवार द्यायला काय प्रॉब्लेम नव्हता ना, बाहेरचा उमेदवार अ, मागवून घेणं किंवा त्याच्यामध्ये अ, एवढं काय तथ्य राहत नाही आणि त्या बाहेरचा उमेदवार गावामध्ये अ, निवडून दिला तर त्याचा विकास पण होत नाही, हे जनतेला कळून चुकलेलं आहे. त्यामुळे जनता पूर्णपणे bjpला सपोर्ट करायला अ, तयार आहे आणि नव्वद टक्के हा goradwadi गणामध्ये bjpचा विजय आजच झालेला दिसून आला आहे मला, कारण मी रोज आठ गावामध्ये अ, पूर्ण माझा वेळ घालवतो आणि आमच्या पाठीवर दोन भाव आहेत. एक जयाभाऊ जे पालकमंत्री म्हणून solapur जिल्ह्याचे ते काम करतात आणि दुसरे म्हणजे आपले आरोग्यदूत अ, रामभाऊ सातपुते. ह्या दोन अ, हे दोन भाऊ आमच्या पाठीमागे असल्यामुळं आम्हाला कुठल्याच गोष्टीची कमी आणि भीती नाही. आणि सर्व गावामध्ये एकच अ, चाहूल आता लागलेली आहे की मतदान किती आणि अ, कसं होतंय आणि विरोधक किती मतांनी पडतोय. चर्चा फक्त किती मतांनी विरोधक पडतोय, जनतेला पूर्ण आठ गावामध्ये माहीत आहे सर की आपला विजय हा आज झालेलाच आहे, पण विरोधक किती कमीत कमी मतांनी पडतोय. काही गावामध्ये जर डिपॉझिट सुद्धा येतंय का नाही सांगता येत नाही, अशी अशी म्हणजे परिस्थिती झालेली आहे सध्या विरोधकाची. कारण विरोधक जर ज्या ह्या गणामधला असता तर विषय थोडासा मध्यंतरी थांबला असता, पण गटाच्या बाहेरच असल्यामुळं, गण सोडून गटाच्या बाहेरच असल्यामुळं माणसं नारा लोक नाराज झाले ते अ, आपल्या goradwadi गणातील. तर ह्या सर्व अ, म्हणजे आठ गावातून अ, फिरल्यानंतर मला जे दिसून आलं त्यामध्ये विजय हा आपल्या अ, सदस्य आपल्या उमेदवाराचा आहे हे आजच निश्चित करतो मी तुम्हाला.
आपण बोलताय की विजय हा आजच निश्चित झालाय असं तुम्हाला वाटतंय, तर एक सर्वसामान्य जनतेमध्ये जात असताना कोणते मुद्दे घेऊन आपण जाताय?
आता विचार केला तर जनतेला मी सांगायच्या अगोदर किंवा मी चर्चा करायच्या अगोदर जनताच मला सांगते, भावनी जी काही कामं केलेत प्रत्येक गावामध्ये ती जनताच माझ्यापर्यंत, मी तिथं गेलो की मला जनता सांगते की आमच्या गावात एवढं काम झालंय, अशा प्रकारे झालंय. सत्तर वर्ष सत्ता त्यांनी, आता जनतेच्या पाठीमागे जी चुका झाल्या ती जनता स्वतःहून सांगते की आता इथून पुढे होणार नाही त्या. आणि प्रत्येक गावातील तरुण पिढी पुढं येऊन स्वतः अ, कार्यरत आहे. त्यामुळं अ, प्रत्येक गावामध्ये रस्ता, पाणी, अ, दवाखाने असेल, शाळा, स्कूल असतील, ह्या सर्व गोष्टींचा समावेश त्यामध्ये भावांच्या माध्यमातून ह्या सर्व गोष्टींच्या कामात बऱ्यापैकी जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर टक्के प्रगती झालेली दिसून आली आजपर्यंत. आणि तरुण पिढीचं एकच म्हणणं आहे, जी तीस टक्के जी प्रगती अ, चालू आहे ती पूर्ण व्हावी एवढी इच्छा आहे त्यांची आणि ह्यासाठी सर्व एकत्र आलेत आणि ह्याचा सर्वांचा पाठिंबा bjpला आहे.
तर तर या माध्यमातून अजून एक गोष्ट आमच्या लक्षात अशी येते की प्रत्येक गावामध्ये गेलं तर नेते मंडळी एका बाजूला आणि सर्वसामान्य जनता एका बाजूला. जर प्रत्येक गावांमध्ये सध्या बघायला गेलं, सध्याची परिस्थिती ज्यावेळेस आम्ही पण अ, प्रचार सभांमध्ये बाईट घ्यायला वगैरे जातो त्यावेळेस सगळ्या बाजूला एक सर्वसामान्य जे कार्यकर्ते आहेत प्रत्येक गावांमधले ते भारतीय जनता पार्टीचा प्रचार प्रसार करताना दिसत आहेत. तर ही परिस्थिती नेमकी कशा पद्धतीची आहे असं आपण सांगा.
आता अं, जे जुने पुढारी होत किंवा जे द दांडगे पुढारी आहेत, त्याच्याकडे पैसा मुबलक आहे, त्यांचं फक्त स्वतःचा विकास करायसाठी ते तिकीट मागणं, म, पक्षाकडून तिकीट घेतात आणि स्वतःचंच घर भरतात. पण भावने विचार करून प्रत्येक उमेदवार हा सर्वसामान्य जनतेतून, सर्वसामान्य घरातून निवडलेला आहे, कारण तो फक्त विकासच करू शकतो गावात आपल्या आपल्या. तर अं, दंडदंडगे गडी असं पुढे पाठवून त्यांच्याकडून विकास काय होत नाही, ही भावने पण ओळखलं आणि जनतेनं पण बर बऱ्यापैकी ओळखलंय आता. त्यामुळे भावांचा एक विश्वास आहे की सर्वसामान्य घरातलाच उमेदवार हे पूर्णपणे अं, त्याच्या पाठीमागे जनता आहे. हे भाव पण प- पूर्वीपासून अं, सामान्य जनतेतून वर आलेत आणि त्यांनी जे पाच वर्षात जे कार्य केलं ते कार्य पाठीमागे सत्तर वर्ष कधी झालंच नाही. ते फक्त पुढाऱ्यांच्याच घरी गेलं, जे त्यांनी अं, तिकीट दिलं घ्या म्हणून आमचं तिकीट त्यांना दिलं, तेच फक्त मोठे झाले, जनता तशीच राहिली आणि गावाचा विकास काही झालेला नाही. तर आज अशी परिस्थिती आहे, अं, गोरगरीब जनतेतनं जे उमेदवार उभा केला भावनी, तो अं, त्या अं, निवडून आल्यानंतर त्याच प- पटीमध्ये अं, त्या विकास त्या गावाचा करत राहिला आहे.
आपल्या भागात
अ, सध्या तरी बी जे पीला जास्त करून सगळ्यांचं सहकार्य आहे, कारण सध्या आपले रामभाऊ सातपुते त्यांनी भरपूर आपल्या इकडच्या गावांसाठी भरपूर काम केलेलं आहे. त्यामुळे सगळ्यांचा रिस्पॉन्स चांगला आहे की बाबा शंभर टक्के आपलं bjp येणार म्हणजे शंभर टक्के येणार.
आता तुम
आता आपण अ, जे लाडकी बहीण योजना चालू केली आहे त्यामुळे पण अ, सर्व लेडीज खुश आहेत आणि शेतकऱ्यांसाठी पण आता सध्या आपण जे काय शेळीपालन असेल किंवा गोट्याच असेल, घरकुल असेल, ह्या सर्व गोष्टी आपण त्यांच्यासाठी करतोय. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांचा रिस्पॉन्स चांगला येतोय आणि एकदम टकाटक चालू आहे.
तर
आणि सगळ्यांचं म्हणणं हेच आहे की bjp शंभर आणि शंभर टक्के निवडून येणार म्हणजे येणार, कारण सगळ्यां.
श श शेतकऱ्यांनी बांधवांनी मला निवडून द्यावं. सर्वांची मी कामं करीन. मला ह्याने निवडून द्यावं एवढीच माझी इच्छा आहे. धन्यवाद.
ठीक आहे, आलं.